पुणेकरांची हक्काची 31वी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन मोठ्या उत्साहात पार पडली. या मॅरेथॉनमध्ये नेहमीप्रमाणे परदेशी धावपटूंनी आपलं स्थान कायम ठेवलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे यांच्या हस्ते सणस मैदानात झेंडा दाखवून या मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. पुणेकरांनी या मॅरेथॉनमध्ये पुणेकरांचा मात्र थंडा प्रतिसाद होता.
पुणेकरांची 31वी हक्काची पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन मोठ्या उत्साहात पार पडली. या मॅरेथॉनमध्ये नेहमीप्रमाणे परदेशी धावपटूंनी आपलं स्थान कायम ठेवलंय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे यांच्या हस्ते सणस मैदानात झेंडा दाखवून या मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. या मॅरेथॉनमध्ये पुणेकरांचा मात्र थंड प्रतिसाद होता. सुरेश कलमाडी यांनी या मॅरेथॉनला सुरुवात केली होती. सुरुवातीच्या काळात पुणे मॅरेथॉनची देशभरात चर्चा होती. कलमाडींना उतरती कळा लागल्यानंतर मात्र या मॅरेथॉनचं स्वरूप बदलत गेलं आणि आता मात्र आयोजकांनी नोटाबंदीचं कारण देत धावपटूंची संख्या रोडावल्याचं सांगितलंय. 42 किलोमीटर, 21 किलोमीटर अर्ध मॅरेथॉन, हौशी धावपटू, अपंग धावपटू अशा प्रकारात ही मॅरेथॉन पार पडली. तर केनियाच्याच धावपटूचं या मॅरेथॉनवर वर्चस्व राहिलं. केनियाच्या सायमन किरो यानं जिंकली 42 किलोमीटर मॅरेथॉन, तर केनियाचाच फिलिप किंगेन दुसरा, तर इथोपियाचा उर्गेसा केदिरा फिगा हा तिसरा विजेता ठरला. हाफ मॅरेथॉन इथोपियाच्या धावपटूंनी जिंकली, तर चुकोकुमा टेरेचा हा पहिला आला. याचबरोबर अबदादा डिन्सिसा आणि हिका बुलचा यांनी अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.